म्हणाले की वंचित आता सोबत राहिल्याची शक्यता नाही काँग्रेसने त्यांच्या सात असं काय मला आता काँग्रेसनं सात जागा त्यांच्याकडे पाठवल्या हो मग उरलेल्या काँग्रेसच्या जागा उमेदवार असे अनेक गुन्हे प्रकाशजीने कधी कधी असे कोणी टाकतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिडल सिन रामायण नावाचा ग्रंथ लिहिला होता कोणी तसं हे पॉलिटिक्स आहे पण आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांचा सन्मान बाळासाहेबांचा कायम सन्मान विरुद्ध लढण्याची एक वाक्यता संविधान रक्षणासाठी आम्ही एकत्र ठेवलो एक ज्या पद्धतीनं देशात संविधानाची रोज हत्या होते मला असं वाटत आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संविधानांची हत्या त्या बाजूने उभे राहतील ठीक आहे आम्ही चार जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडे हो उद्या आम्ही पवार साहेबांबरोबर बसतो हो। आहोत काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले तिकडे येत आहे आम्ही सगळे असतो आम्ही त्यांच्यावर पुन्हा एकदा चर्चा करू कोणताही प्रस्ताव हो अंतिम नसतो राजकारणात प्रस्तावावरती हो चर्चा होत असते